शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यावरील 20 तोडगे. 1. आक रुईचा गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल, तुम्हाला भीती वाटत असेल की काहीतरी वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय म्हणजे काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा ते रुईचा गुलाबी फूल असतात ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो. 2. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. 3. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्र केल्याशिवाय राहत नाही. 4. भगवान शिवांना दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. 5. भगवान शिवाला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. 6. एक बल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधल्याचे पुण्य मिळते. त्या बल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थ आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. 7. ज्या व्यक्तीला थायरॉईड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाला जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीलेच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉईड आहे त्यांनी ते ग्रहण केले तर त्यांना थायरॉईडमध्ये फरक पडतो. 8. जर तुम्हाला शत्रू त्रास देत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवाय 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल.
9. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. 10. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. 11. अनेकांच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येत असतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान शंकरांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांतता आणि प्रेम येते असे मानले जाते. 12. जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जेथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान शंकरांचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तेथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपली इच्छा त्यांना सांगावी. आपली इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होते. 13. जो व्यक्ती खूप आजारी राहतो, खूप परेशान असतो, तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर पाणी अर्पण करावे. बोर आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यांमध्ये समाप्त होईल. 14. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशांशी संबंधित समस्या ह्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येतून आराम मिळतो.
15. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभपणा कमी होऊन शुभता प्राप्त होते. सर्व प्रकारचे सुख देखील प्राप्त होते. पितरांकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जवस मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकवून राहते. नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेमध्ये रूपांतर होते. 17. लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छितांना शिवपुराणामध्ये उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. 18. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकरांना अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी यशसुद्धा मिळते आणि नवीन संधी देखील मिळते. 19. शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 10, 20. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शंकरांना अभिषेक करावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.